हिजड्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून वाघाची शिकार केली जात नाही. त्यासाठी खांदा हा जातीवंत लागतो आणि शिकारी हा मर्द लागतो. बर काय बोळंगी आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. माझ्या तमाम सगळ्या भावांना बहिणींना मानाचा जय शिवराय. तर भावांनो बहिणींनो, काल कालीचरण सारखा बुळंगा, साडी घालणारा, कपाळावर टिकली लावणारा काहीतरी भुंकला जरांगे पाटलांबद्दल. जरांगे पाटलांना राक्षस म्हणाला, हिंदुत्व तोडणारा म्हणाला. अरे बुळंगे, एक गोष्ट ध्यानात ठेव की आम्ही मराठी, गोरगरीब मराठी हे हिंदुत्व टिकवतात. आम्ही जर सकाळी झोपेतून उठलो ना तर पहिला राम राम म्हणतो. ध्यानात राहून दी, आमच्या देवाऱ्यात राम आहे, आमच्या देवाऱ्यात राम आहे आणि आमच्या नसा नसात छत्रपती शिवराय आहे. जर आम्हाला कोणी भेटला ना आपला, तर आम्ही त्याला राम राम म्हणतो. आणि जर पारका आमच्या उरावर बसायला आला ना तर त्याला आम्ही छत्रपती शिवरायांचं पाणी पाजतो. आणि तू आम्हाला हिंदुत्व शिकायला निघाला, आम्ही हिंदुत्व तोडायला निघालो का? पंढरीच्या वारी जर चेक केली ना तर त्याच्यात पंच्याहत्तर टक्के मराठा समाज असतो आणि तू आम्हाला हिंदुत्व शिकवतो. तू जरांगे पाटलांना राक्षस म्हणतो. अरे आधी राक्षस वेगळा, आधी तू माणूस आहे का बया आहे हे आधी चेक कर आणि मग आमच्या दैवताबद्दल बोल. तुझ्या मागं जो कोणी उभा आहे ना तोच, तू ज्याच्यासाठी सभा घेतली ना तोच काल जरांगे पाटलांच्या पाया पडायला गेला होता. तोच म्हणला की या सभेचं माझं काही संबंध नाहीये. मग तू विचार कर, ज्यांच्यासाठी तू बोलला ना तेच तुझ्यावर टंगडेवर करून गेले. नुसते टंगडेवर करून नाही गेले तर तुझ्यावर मुतून गेले. आम्ही तुला मानित होतो, तू हिंदुत्वाचं काम करीत होता, आम्ही तुला मानित होतो. पण जर तू आमच्या दैवताबद्दल बोलायला लागला ना तर तुला मानणार नाही, तुला कोलणार. छत्रपती शिवराय, प्रभू श्रीराम हे आमचं दैवत आहे. मराठ्यांची घोषणा माहिती आहे का तुला? हर हर महादेव. हम्म आणि तू आम्हाला हिंदुत्व शिकवतो, साडी घालणारा. ना माणसात ना बयात, घुंगरू बांधून नाचतोय पायात. तुला जर हिंदुत्व पाहिजे ना मग करे, ज्या वेळेस आंतरवाली सराटीला लाठीचार्ज झाला होता, हम्म ज्यांच्यावर लाठीचार्ज झाला ते हिंदू नव्हते का? त्या माता मावल्या हिंदू नव्हत्या का? त्यावेळेस तू कुठे गेला होता? त्यावेळेस का तू आंदोलन केलं नाही? त्यावेळेस तू का म्हणला नाही का का हिंदूंवर अत्याचार होतोय? त्यावेळेस तू कुठं कोणत्या बेळात लपला होता? हम्म आणि मराठ्यांना तू जरांगे पाटलांना बोलला म्हणजे तू सम समक्ष समध्या सगळ्या मराठा समाजाबद्दल बोलला. तुला आम्ही माफ बी केलं असतं, पण उलट तू आमचा फायदा केला. काय का तू मराठ्यांची एकी परत केली, मराठ्यांचा तू स्वाभिमान जागृत केला. का ज्यांच्या ज्यांचा हात तुझ्या पाठीशी त्यांच्यासाठी तू बोलतो ना, त्याच लोकांनी अत्याचार केला, आंतरवाली सराटीत लाठीचार्ज केला, गोळीबार केला. त्या माता मावल्या, ती भाऊ बहीण आमचे, ते हिंदू नव्हते का? हम्म तुला हिंदुत्वाचा पुळका आलाय ना? आम्ही पण हिंदूच आहे, कट्टर हिंदू आहे. हे बघ, हे बघ आणि हे बघ, तू आम्हाला हिंदुत्व शिकवतो. वा, अरे काय हिंदू आमच्या नसा नसा ते. छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं होतं. छत्रपती शिवरायांबरोबर अठरा पगड जाती, बारा बलुतेदार होते. पण तुझ्यासारखे हिंदुत्वात, खरी हिंदुत्वात फुटतो तूच पाडतोय. हम्म मराठ्यांच्या नावाला घेऊन तू हिंदुत्वाला कलंकी आणि तू आम्हाला अक्कल शिकवतो. होय, जरांगे पाटील काल म्हणाले, डोंगरावर उभं राहून डमरू वाजवून एका गाण्याने फेमस झालेला माणूस आम्हाला हिंदुत्व शिकवतो. जरांगे पाटीलांनी जी भाषा वापरली तुझ्या बाबतीत ती तुला तंतोतंत लागू पडती. हम्म तू महाराज आहे ना, मग हिंदुत्व आहे ना तुझं, तर मग तू सगळ्यांना सारखं धर ना. हम्म हिंदुत्वामध्ये निम्मा पन्नास टक्के तर मराठा समाज आहे, आणि मग मराठा समाज वरती अन्याय झाल्यावर तू शेपूट घालून बसतो आणि तू मराठ्यांना हिंदुत्व शिकवतो. इथून पुढं जरांगे पाटील यांच्यावर बोलताना तूच नाही कुणी पण थोडी सावधानी बाळगा. आता आज निवडणूक आहे आणि तू एक गोष्ट केली, ज्यांच्यासाठी तू सभा घेतली होती ना त्यांनाच तू पाडायचं काम केलं. हम्म पैसे वाटून तू पाकिटासाठी प्रचार केला ना, पाकिटासाठी कीर्तन करतो, बरोबर आहे का नाही? तर भावानो बहिणींनो, असे महाराज, याला महाराज म्हणायची सुद्धा आम्हाला लाज वाटायला लागली आता. जरांगे पाटील आजपर्यंत एकाही साधू संताबद्दल कधीच वाईट बोलले नाही आणि बोलणार पण नाही, कारण मराठा समाजाचं रक्तात हे साधू संतांचं आदरातिथ्य करणं, त्यांना जपणं हे रक्तात आहे आमच्या.
बरोबर आहे का नाही? हर हर महादेव अशी घोषणा छत्रपती शिवराय देत होते, गर्जना करीत होते. ते काय निवडणुकीच टायमाला करीत होते का? खरंय? तर ते हर हर महादेवची गर्जना ही युद्धाच्या टायमाला करीत होते. आणि आता तशीच घो घोषणा तशीच गर्जना मराठ्यांनी केलेली, हर हर महादेव यांचा सुपडा साफ करणार. तर आज माझे माझ्या सगळ्या भावांना बहिणींना विनंती आहे की असं हिंदुत्वाच्या नावाने मराठ्यांना बदनाम करणाऱ्या सरकारला सुपडा साफ झाला पाहिजे ना. आज आजच्या निवडणुकीत यांचा काटाच झाला पाहिजे. हे नको आपल्याला, अजिबात नको. सर्वसामान्य मराठा समाज ज्यावेळेस आत्महत्या करतो त्या घरात त्या माऊलीचं ज्यावेळेस कुंकू पुसलं जातं त्यावेळेस हा टिकलीवाला बाबा त्या घरात गेला का कधी? हं? त्या घरात जाय आणि मग विचार कर, आरक्षणाची खरंच गरज आहे का? आरक्षणासाठी कित्येक पिढ्या संपल्या आमच्या. हं? आमच्या शेतमालाला भाव भेटावा म्हणून काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. त्या घरात गेला का बाबा कधी? हं? कोट्यावधीची मालमत्ता जमवली, त्याच्यातला रुपड्या कधी यानं एखाद्या शेतकऱ्याला दिला का? आणि आम्हाला हिंदुत्व शिकवतो राक्षस. अरे तूच राक्षस, आमचा देव आहे जरांगे पाटील. खरा राक्षस तर तूच आहे बोळग्या. काय म्हणजे जे हिंदुत्व, एक गोष्ट ध्यानात घ्या, आत्तापर्यंत समजा दंगलीत, हिंदू मुस्लिम दंगलीत म्हणा, कोणत्याही दंगलीत म्हणा, सगळ्यात आज जास्त मराठा समाज होता. का? तर तुम्ही त्यांचे माथे भडकवले हिंदुत्वाच्या नावावर. आता मराठा समाज शांत झाला, एकी केली, त्याला स्वतःचं कळायला लागलं, तर त्यावेळेस लगेच हिंदुत्वात फूट पडायला लागली. अरे तुमच्या जर जीमध्ये दम आहे ना तर तुम्ही हिंदुत्व जपून दाखवा ना, जेवढं मराठ्यांनी जपलं तेवढं. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? तर अशा या महाराजाचा मी जाहीर निषेध करतो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी अशा महाराजांचा जाहीर निषेध करतो. असे लोक हिंदुत्वाला लागलेला कलंक आहे, हिंदुत्वाला हिंदुत्वाची बद्दल काळीमाई. आणि इथून पुढं कोणीही जरांगे पाटलांबद्दल अपशब्द वापरायचा प्रयत्न करू नका आणि तयारीला लागा मराठ्यांनो. या निवडणुकीत यांचा सुपडा साफ करायचा आणि कोणतंही सरकार येऊ, आपल्याला काही घेणं देणं नाही. तुतारी मुतारी कमळी बिंबळी कोणी येऊ, आपल्याला काहीच देणं घेणं नाही. आपलं एकच लक्ष मराठा आरक्षण, आपला एकच पक्ष मराठा आरक्षणावर लक्ष, ध्यानात राहून द्या. आणि मी जर काही चुकून एखादा शब्द जर बोललो असेल ना तर नक्कीच व्हिडिओतून कमेंट करून सांगा का मी चुकीचं बोललो की बरोबर बोललो, हे नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी जरांगे पाटलांच्याबद्दल व्हिडिओ बनवतो आणि बनवत राहणार. कोणाला किती मिरच्या लागू काही हो, सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.